तर मित्रांनो, आपण उंदेरी किल्ल्याच्या इथे पोहोचलेलो आहे, बट आपण उंदेरीला नाही जाणार आहे, आपण खांदेरीला जाणार आहे. आणि इकडे बघा, तुम्हाला दिसतंय ते जे बुरुज दिसतंय ते छोटे छोटे, एकदम किल्ला जो आहे खूप लढा किल्ला आहे. हे बघा, तिथे दिसत असेल तुम्हाला, हे बघा हा बुरुज आहे, तिथे खूप लढा किल्ला आहे. बट किल्ला एकदम नेस्तनाबूत झाला आहे मित्रांनो. आणि लोकांनी तिथे मच्छा बिच्छा वाळवण्यासाठी जागा केली आहे. तो किल्ला एकदम <clears throat> थोडाच बोलतोय, एकदम 7 का 8 फुटाचे बुरुज होते, आता काहीतरी 3 का 4च फुटाचे बुरुज राहिले, असं झालं आहे गोष्ट. आणि ही बोट आहे आपल्याला जाण्यासाठी आणि आपण khanderi किल्ल्याला आज कव्हर करणार आहे. 28वा दिवस आहे आपला 75चा आणि आपण khanderi killa कव्हर करणार आहे आज. इथे पाय ठेवून तिकडे जायचं, पडणार नाही ना मी?
हां हां हां. नाही ना, पण माझं हात दे.
आपली बोट निघाली मित्रांनो, डायरेक्ट जाऊन थांबणार आहे खांदारीला. हे बघ, तो जो दिसतो ना मित्रांनो तुम्हाला, हा उंदेरी फोर्ट आहे आणि त्याच्याच बाजूला khanderi fort आहे. पहिले जंगलातून पळत होतो, आता समुद्रातून पळतोय, पण पळतोय. घालते मित्रांनो, जसं जसं आपण आतमध्ये चाललोय खूप हालते बोट. लाटा लाटा. वाऱ्यामुळे माझा आवाज येत असेल की माहिती नाही मला, पण हे बघा उंदेरी फोर्टच्या एकदम आपण जवळ आहे. आणि त्याच्या उंदेरी फोर्टच्या जो पाठीमागे जो दिसतोय आता नॉर्मली आपल्याला, तो khanderi fort आहे मित्रांनो. तिकडे आपल्याला जायचं. पोचलेलो आहे khanderi किल्ल्याला. हे बघा khanderi killa खूप मोठा आहे. khanderi killa उंदेरी किल्ल्यापेक्षा तरी मोठाच आहे khanderi. महाराजांचा झेंडा लावले सगळीकडे. ते आता आपण ते जट्टीच्या इथे, आणि हा पूर्ण असा ही एक पूर्ण प्रदक्षिणा होणार आहे आपल्याला. देवीचं टेम्पल आहे, मारुतीचं टेम्पल आहे आणि अजून खूप सारे टेम्पल आहे. गणपतीचं पण टेम्पल आहे इथं मित्रांनो. तर हा पूर्ण khanderi किल्ल्याचा मॅप आहे. तर हा मॅप आपण फॉलो करू आणि कुठून सुरुवात करूया, इकडनं की इकडनं?
ठीक आहे, आई आहेत ना. आई काय आहे किल्ल्याबद्दल काय सांगता का नाही? हा नाही, बरं बरं. कुठे घरी चालले काय? बरं. मंदिर आहे, देवीच्या मंदिरात गेलते का? कोणत्या देवीचं मंदिर आहे?
मंदिर नाही तर
हा काय तिथे मंदिर आहे, तिकडनंच जाऊया आपण. तिकडनं चालू करूया जरा टायमाप्रमाणे. लेफ्ट साईडनं चालू करायचं, राईट साईडला संपवायचं. काय दोन तोफा आहेत पडलेली. एकदम खराब परिस्थिती झाली तोफांची. खराब परिस्थिती तोफांची पण झाली आणि किल्ल्याची पण झाली. पार्ट्या वगैरे होतात इथे एकदम. ॲक्च्युली शिवप्रतिष्ठान आणि त्यांचं दुर्लक्ष नाही या किल्ल्याकडे, त्याच्यामुळे अशी परिस्थिती झाली. सगळीकडे घाण, पूर्ण किल्ल्यावर घाण. एक खबर आहे. ही गोष्ट बोलू की नको मला समजत नाही, पण आपण ज्या आल्याला बोटी बघितल्या, हे बघा इथून पण दिसतात त्या बोटी. त्या बोटीवर छत्रपती शिवाजी महाराजांचे झेंडे आहेत. तर झेंडे फक्त असेच लावलेत मित्रांनो. त्या बोटी घेऊन आलेत वेगवेगळ्या गावकरी आणि बोटी घेऊन येऊन इथं त्यांची पार्टी चालू आहे. दारू वगैरे पितात आहे. आपला तोफा तुम्ही बघितला असेल तर तोफेच्या इथे आजूबाजूला पूर्ण कचरा वगैरे करून ठेवला आहे. दारू वगैरे फेकले, चिकन मटन कापलं जाते. तर ह्या सगळ्या गोष्टी होतात आहे. तर बोलू नाही वाटत आहे मित्रांनो, एकदम बिकट परिस्थिती इथं. एवढा कचरा आहे किल्ल्यावर, काही सांगू नाही शकत. दर्शन घेऊया आणि निघूया. एकदम डोकं फिरले मित्रांनो बघून. तर तिथे एकविरा देवीचं मंदिर आहे वाटतं, तिकडे जायला रस्ता वरतून असणार आहे. आपण वरतून फिरून जाऊया. गौतम बुद्धांच्या मंदिराची बघा अवस्था कशी. बघा मोठ्या मोठ्या तोफा पडल्यात, पण त्या पडल्यात त्यांना त्यांचा मान नाही भेटला. त्या किती कालखंडापासून इथंच पडून असतील सो मी विचार पण नाही करू शकत. अशाच दुर्लक्षित तोफा. आणि इथे एक कोणीतरी आपला भगवा आणून इथं लावला आहे, तर त्याचा आभार. भगवाच बघायला भेटला नव्हता मित्रांनो आल्यापासून. किल्ला आहे आपला स्वराज्याचा किल्ला आणि त्याच्यात भगवाच नव्हता. ज्या बोटींवर भगवा बघून आपल्याला गर्व वाटला होता त्याच बोटीतून माणसं येऊन इथं घाण करून गेली. तर इथे एक मोठा पाण्याचा टाका आहे बघा. त्या मोठ्या बुरुजाच्या खाली आपण आलोय आणि इथे बघा तुम्हाला मी दाखवतो, इथे एक रूम आहे छोटीशी. या रूममध्ये आपण जायचा प्रयत्न करूया. खूप मोठी रूम आहे मित्रांनो आणि दारूच्या बाटल्या पडल्यात. खूप मोठी अशी रूम आहे आणि दुर्लक्ष आहे या रूमकडे पण.
कदाचित दारुगोळ्याचं कोठार असावं हे, कारण खूप साऱ्या तोफा आपण बघितल्या पण दारुगोळ्याचं कोठारच नाही बघितलं. तर दारुगोळ्याचं कोठार हे असावं. तटबंदीने पूर्ण गोल फिरून येऊया. तिथे एक लास्ट एक मंदिर आहे, तिथलं दर्शन करूया. मूड तर अजिबात राहिला नाही मित्रांनो. तर किल्ल्यावर संडास बाथरूम आणि बेसिंग करून ठेवले, बट फायदा नाही. करून ठेवलं आणि केल्याच्या नंतर ते राखणं पण आलं पाहिजे. ती तोफ ठेवली, एकदम मोठी तोफ आहे आणि त्याच्यावर विशालने विशालचं नाव टाकले आणि ऋषीने ऋषीचं नाव टाकले. तर भावा लायकी नाही तुझी या तोफेवर येऊन नाव टाकायची, तू एवढी तुझी लायकीसुद्धा नाही, पण तो आता टाकले. वेताळ देवीचं मंदिर आहे मित्रांनो इथे. हे बघा वेताळ देवीचं मंदिर, देवीचं दर्शन घेऊ. खूप सारे पुरस्कार इथे ठेवलेले आहेत. प्रथम क्रमांक, प्रथम क्रमांक, कशामध्ये घाण करण्यामध्ये प्रथम क्रमांक, किल्ल्याचा उपद्रव करण्यामध्ये प्रथम क्रमांक आलाय. भाजपाचं नाव आहे आणि त्याच्यावर सोंडाला, सोंडाला माताचे दात बघा कसे आहेत. याच माशाचे दात बघा इथं पडलेत बघा. वा वा, ही एक बघण्यासारखी गोष्ट आपल्याला इथे भेटली आहे. काहीतरी बघून माझ्या तोंडावर हसू आले, ते पण माशालाच मारले काय ते ठेवले. छान आहे एकदम बघण्यासारखं आहे मंदिर. प्रदक्षिणा तर आपली कंप्लीट झाली, आपण परत आपल्या बोटीच्या इथे पोहोचलो. अजून काय राहिलं असेल तर करू एक्सप्लोअर, आपल्याकडे खूप टाईम आहे. देवीचं दर्शन घेऊन परत इकडे आलो आहे बघा. इथून आपण स्टार्ट केली होती प्रदक्षिणा, आपली प्रदक्षिणा संपली. आणि त्या दगडाचा ज्याच्याने I think घंटा बनवली जायची पुराण्या जमान्यामध्ये, त्या दगडाकडे चाललोय. 4-5 मित्र आले आपल्यासोबत, आपल्याला घेऊन चालले तेवर. वाजव व्लॉग जर्नी.
चॅनलचं नाव
मी 28 दिवसात 28 किल्ले केलेत.
हा ऍक्शन फॉर
हा <laughs> आवाज येतोय. बाउन्स पण लय डेंजर होते काय. <laughs> तुम्ही कुठून आले?
नवगाव.
नवगाव.
नवगाव का?
हा आता दगड होता तो.
हो आज आता तेव्हा खतरनाक.
हा, आपल्या व्हिडिओ लाईक करा.
हा हा बोल बोल बोल, हा बोल.
हा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल वाजवायला विसरू नका.
अरे बापरे, विसरू नका म्हणते.
टाटा.
टाटा कुठं अजून बाकी बाबा.
अरे योगे योगे, हा बघा कसा वस्तू आणि हा बघा.
हो, याने आपल्याला प्रॅक्टिकल करून दाखवलं.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी, या दगड्याची खासियत आहे, हा बघा कसा वस्तू आहे आणि हा बघा हा किती जाम वर्ष झाली,
वा वा वा, टाळ्या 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 टाळ्या.
खूप वर्षापूर्वीपासून,
भावाने आपल्याला एक्सपिरियन्स करून दाखवलंय, प्रॅक्टिकल करून दाखवलंय किल्ल्याचं.
खूप वर्षापासून याचं रहस्य अजून कळलंय नाही लोकांना, पण खूप वर्ष झाली.
काय तू किती वर्षापासून येतो इथं?
मी साधारण
हा, इसवी सन 1617 पासून येत असतील.
2015 पासून येतो इथे या किल्ल्यावर आणि आम्ही आमचं गाव इथलंच आहे, नवगावचं.
नवगावचं. अच्छा, मग इथलेच आहेत सगळे बांधव, कोळी बांधव ना तुम्ही सगळे? कोळी बांधव. मी मावळातला आहे, माझा चॅनल आहे ब्लॉग जर्नी करून, आणि मी 75 दिवसामध्ये 75 किल्ले करतोय. हा 28वा किल्ला आहे माझा. गेलीस आहे का?
Anaconda 2.
डेंजर आहे रे. लिहिले दीपस्तंभ लिहिले बघा, दीपस्तंभ देखणे का समय. वरती तर जाणार नव्हतो आपण, जाऊया वरती बघूया. वरती येऊन बघण्यासारखं भेटले तोफा, ज्या चांगल्या कंडिशनमध्ये ठेवल्यात. वा, जे आहे इंग्रजांनी बांधलेलं लाईट हाऊस आहे, इकडे आपण नाही जाते, खाली जाऊया. इथून खाली जायला एक मार्ग. हे लाईट हाऊस आहे मित्रांनो, ते रात्री चालू असतं, दिवसा बंद असतं, त्याच्यामुळे काय जाऊ नाही शकत. इथून खाली चाललोय आपण, बघूया काय आहे तिकडे. बघा आपल्याला एकदम छान असं khanderi किल्ल्याचं आणि गोडा पाण्याचा तलाव आहे ते खाली. तिकडे गेले की हापसा आहे पाण्याचा. हे हो लय जुना हापसा आहे वाटतं. चालू आहे का पण? हो, येतंय पाणी. वा वा, बंद आहे काय जायला इथून? तलाव आहे गोड्या पाण्याचा, इथं नाही आतमध्ये जायला. तलाव आहे बघा गोड्या पाण्याचा. पाण्याची टाकी आपल्याला असं वाटत होतं की कमी आहे, पण हे आपण ह्या साईडला येणं मिस केलं होतं. आणि इथे एक मंदिर आहे, देवीचंच असावं. गोड्या पाण्याच्या जस्ट बाजूला एक मंदिर आहे हे. बघूया अजून काय भेटतंय का. जसं जसं लोक आपल्याला सांगतील तसं तसं आपण जातोय त्या त्या ठिकाणी. तर व्लॉग एंड करू तिकडे सुरक्षित पोचल्यावर. तर मित्रांनो आपला पूर्ण फोर्ट कंप्लीट झाला आहे khanderi. आणि हे मित्र भेटले होते आपल्याला, सागर नाव आहे यांचं, आणि हे अंधेरीवरनं आलेत. हे <laughs> खांदेरीला अंधेरीवरनं आले. ह्यांच्यासोबत हे किती 14 जण आहे ना तुम्ही?
14.
14 जण आहे. आणि एकदम सुखरूप आपला फोर्ट कंप्लीट झाला आहे. उद्या आपण जाणार आहे पद्मदुर्गाला, नाही तर मग जंजिरेला. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय शिवराय.